नमस्कार मित्रांनो, एक पाऊल मंदिराकडे या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण नाशिकपासून अवघ्या 25 ते 30 किलोमीटर अंतरावर असलेले ओझर हे गाव, या गावातील विठ्ठल रुक्मिणी मंदिर व तसेच khanderav मंदिर या मंदिरांचा इतिहास आपण जाणून घेणार आहोत. प्रथमच आपण विठ्ठल रुक्मिणी मंदिराचे दर्शन घेण्यासाठी आलेलो आहोत. विठ्ठल आणि रुक्मिणी ही महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध देवांची जोडी आहे. विठ्ठल, ज्याला विठोबा किंवा पांडुरंगी म्हणूनही ओळखले जाते, हे भगवान विष्णू किंवा कृष्णाचे रूप मानले जाते आणि रुक्मिणी ही त्यांची पत्नी आहे. अशाच या पांडुरंगाच्या मंदिराचे दर्शन घेताना आलेला अनोखा अनुभव मंदिराचे प्रवेशद्वार बाळगोपाळ पांडुरंग भक्त यांनी खुले करताना आपणास बघावयास मिळाले. मंदिरामध्ये प्रवेश करताना या मंदिराच्या बांधकामावरून असे निदर्शनास आले की हे मंदिर 400 ते 500 वर्षांपूर्वीचे अतिप्राचीन असून सागाच्या लाकडांपासून बनवलेले आहे. संत तुकाराम महाराजांनी आपल्या वाणीतून वारकरी भक्तांना दिलेला शुभ संदेश मंदिरामध्ये प्रवेश करताना आपणास बघावयास मिळतो. होय होय वारकरी, पाहे पाहे पंढरी, काय करावी साधने, फळ अवघेची येणे, अभिमान नुरे, कोड अवघेची पुरे, तुका म्हणे डोळा, विठो बैसला सावळा. मंदिराच्या लाकडांच्या खांबावर सुंदर असे कोरीव काम केलेले आहे. मंदिराच्या भिंती 2 ते 3 फूट रुंद आणि जमिनीपासून 3 फूट उंच दगडाचा पाया आहे. मंदिराची बांधकामाची रचना अशी आहे की हिवाळ्या ऋतूमध्ये जेव्हा सूर्याची किरणे पडतात ते सरळ पांडुरंगाच्या चरणी स्पर्श करतात. मंदिरामध्ये प्रवेश करताना येथील वातावरण अतिशय प्रसन्न असून या मंदिराच्या पहिल्या पिढीतील पुजारी शंकर बाळोबा अक्कर यांनी आयुष्यभर त्यांनी देवाची पूजा केली. त्यांच्यानंतर पिढीने तो वारसा आजपर्यंत चालूच ठेवला आहे. मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये काळ्या पाषाणापासून 3.5 फूट उंच विठ्ठलाची तसेच 3 फूट उंच रुक्मिणीची मूर्ती आपल्याला येथे बघावयास मिळते. मूर्ती अतिशय विलोभनीय स्वरूपाची असून आपले मन मोहून टाकणारी आहे. मूर्तीच्या बाजूला संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांची प्रतिमा आहे. येथे दररोज सकाळ सायंकाळ देवाची आरती होत असते. त्यानंतर हरिनाम पाठ होतो. वर्षभरातून येथे विविध उत्सव साजरे केले जातात. आषाढी एकादशीला येथे महापूजा करून कीर्तन भजनाचा कार्यक्रम केला जातो. तसेच महाप्रसादही दिला जातो. आषाढी पौर्णिमेला गावामध्ये भव्य दिव्य पांडुरंगाच्या पालखीची टाळ मृदुंगाच्या तसेच ढोल ताशांच्या गजरामध्ये फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये मिरवणूक काढली जाते. मिरवणुकीची सांगता झाल्यानंतर काल्याचा प्रसाद देऊन दिंडी व पालखीवाल्यांना येथे भोजन दिले जाते. आषाढी एकादशीला नाशिकचे तांबट भक्त गोदावरीतील जल येथे घेऊन येतात व त्या जलाने पांडुरंगाचा अभिषेक केला जातो. श्रावण महिन्यात ज्ञानेश्वर पारायणाचा तसेच हरिपाठ सप्ताह असतो. तसेच नागपंचमीच्या दिवशी येथील संपूर्ण अक्कर कुटुंब एकत्र येऊन पांडुरंगाचा अभिषेक करून पहाटे 5 ते दुपारी 12 वाजेपर्यंत मंदिरामागे असलेल्या मुंजाच्या झाडाखाली नागोबाची पूजा केली जाते. रक्षाबंधनाच्या दुसऱ्या दिवसांपासून मंदिरामध्ये 7 दिवसाचे पारायणाचा कार्यक्रम असतो. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन तसेच संपूर्ण व्यासपीठ अक्कर कुटुंबातील पुजारी रत्नमाला अक्कर या सांभाळतात. त्यानंतर अश्विन कार्तिक ते अश्विन पौर्णिमेपर्यंत काकड आरती पहाटे 5 ते सकाळी 7 वाजेपर्यंत चालू असते. काकड आरती ही बघण्यासारखी असते. तरी काही मंदिराचा इतिहास येथील भक्तांकडून जाणून घेऊया.
नमस्कार. आमची ही वास्तू किंवा हे आमचं मंदिर ओझर मिग, जिल्हा nashik येथे विठ्ठल मंदिर या नावाने इथे स्थित आहे. हा वारसा आम्हाला जवळजवळ 400-500 वर्षापासून लाभलेला आहे आणि इथून पुढे आणि इथून मागच्या पण पिढीने इथले कार्यक्रम जे दरवर्षी कार्यक्रम होतात ते यशस्वी प्रकारे चालू ठेवलेले आहेत आणि इथून पुढची पिढीसुद्धा हा जो आम्हाला वारसा लाभलेला आहे हा पुढे नेत राहणार, यशस्वीपणे नेणार. ही जी माहिती आहे ही एक पाऊल मंदिराकडे यांच्या माध्यमाने तुमच्यापर्यंत पोहोचलेली आहे. ज्यावेळेस तुम्हाला जमेल त्यावेळेस आमच्या मंदिराला भेट जरूर द्यावी. विठ्ठलाचं आणि रुक्मिणीचं दर्शन घ्यावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
आमच्या या मंदिरामध्ये रोज संध्याकाळी 6 ते 6 वाजता हरिपाठ पण होतो आणि आता आषाढी एकादशी खूप मोठा कार्यक्रम होत असतो, दरवर्षी होत असतो, तर त्याच्यासाठी पण खूप गर्दी असते. आणि त्याच्यानंतर गुरुपौर्णिमा इथे दहीहंडी वगैरे असे असे कार्यक्रम होत असतात. आणि त्याच्या हां पालखी असते, गावप्रदक्षिणा असते त्या पालखीची, खूप छान कार्यक्रम असतो तो सोहळा नक्की सगळ्यांनी पाहायला यावं. आणि त्यानंतर आता श्रावण महिन्यात गोकुळाष्टमी, तो पण संध्याकाळी खूप मोठा कार्यक्रम होतो, गोपाळकाला असतो, खूप सुंदर असा भजन कीर्तन सगळ्या गोष्टी होतात. आणि हा इतिहास जाणून घेण्यासाठी एक पाऊल मंदिराकडे हे यूट्यूबर चॅनल आहे, हे आमच्याकडे आले. यांना लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Thank you.
नंतर आम्ही ओझर गावातील मुंबई nashik महामार्गावर सुप्रसिद्ध असे khanderav Maharaj मंदिर या ठिकाणी आलो. आम्ही या मंदिराचे पुजारी जयवंत विठ्ठल चव्हाण यांच्याकडून मंदिराचा संपूर्ण इतिहास जाणून घेतला. हे मंदिर 300 ते 350 वर्षांपूर्वीचे असून येथील पहिले पुजारी चिमाजी रामजी चव्हाण डाकवाले यांनी आयुष्यभर देवाची पूजा करून मंदिराची देखभाल केली. पूर्वी हे मंदिर 15 बाय 15चे असून मंदिराच्या दोन्ही बाजूला 20 फुटाच्या खोल्या होत्या. मंदिराच्या गाभाऱ्यामधील मूर्ती 1970 ते 1971 या दरम्यान बदलण्यात आली होती. या मंदिराचा जीर्णोद्धार 1997 पासून बांधकामाची सुरुवात करून ते बांधकाम 2001ला पूर्ण झाल्यानंतर नवीन मूर्तीची प्राणप्रतिष्ठा परमपूज्य महंत चंद्रकांतजी महाराज यांच्या हस्ते तसेच कलश पूजा करण्यात आली. हे मंदिराचे बांधकाम 20 बाय 20चे असून मंदिरासमोर 50 बाय 40चा सभामंडप आहे. मंदिरामध्ये प्रवेश करताना प्रथम आपल्याला नंदीचे व कासवाचे दर्शन होते. मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये खंडोबा महाराजांचे विलोभनीय मूर्तीचे दर्शन होते. ही मूर्ती काळा पाषाणापासून बनवलेली असून मूर्ती ही 3 ते 3.5 फूट इतकी उंच आहे. येथे दररोज सकाळी व सायंकाळी आरती केली जाते. मंदिराच्या आवारामध्ये 50 ते 55 फुटाची दीपमाळ असून भक्तांना श्रीफळ फोडण्यासाठी तसेच ROचे पाणी पिण्यासाठी येथील ट्रस्टने उत्तम सोय केलेली आहे. या मंदिरामध्ये वर्षभर कार्यक्रम होत राहतात, जसे की महाशिवरात्रीच्या दिवशी रात्रभर गाण्यांचा कार्यक्रम असतो, तसेच सकाळी महाप्रसाद दिला जातो. चंपाषष्ठीला भव्य दिव्य यात्रा महोत्सव 3 ते 4 दिवस साजरा केला जातो. येथील यात्रा शास्त्रोक्त असून ओझर गावातील पुजारी दुपारी 3 वाजेच्या सुमारास गावातील मानाचे देव पालखीत बसवून घोड्यासह मिरवत मंदिरामध्ये आणतात. 5 पावली झाल्यानंतर घोड्याला हळद लावून हनुमान मंदिरामध्ये दर्शनासाठी घेऊन जातात. तेथून आल्यानंतर लगेच सायंकाळी 6 वाजेला 12 गाड्यांच्या रथाला घोडा जोडला जातो. 12 गाड्या ओढल्यानंतर पुन्हा घोड्याला मंदिरामध्ये आणले जाते व त्याची आरती करून त्याला श्रीफळ फोडले जाते. दुसऱ्या दिवशी येथे लंगर तोडण्याचा, वाघ्यांच्या हजेरीचा तसेच गाण्यांचा कार्यक्रम असतो. तिसऱ्या व चौथ्या दिवशी कुस्त्यांचा व बैलगाड्यांच्या शर्यतीचाही कार्यक्रम येथे होत असतात. पुढील काही माहिती आपण येथील पुजाऱ्यांकडून जाणून घेऊया.
मी श्री श्री खंडेराव महाराज मंदिर ओझर मधला पुजारी, विश्वस्त पुजारी. आम्ही परंपरेनुसार आमची सगळी सेवा भक्तिभावाने करत राहतो. आम्ही इथले पुजारी आहे. आम्हाला ओझरची माहिती देऊन यूट्यूबवाले एक ह्या चॅनलला एक पाऊल मंदिराकडे ह्यासाठी सबस्क्रायबर आणि लाईक आणि फॉलो करा. जय मल्हार.
मित्रांनो, खेदास्पद असे वाटते की गंगावारू या नावाचा घोडा दरवर्षी 12 गाड्या ओढायचा, परंतु मंगळवार दिनांक 20/5/2025 देव आज्ञा झाली.
रोजी त्याला
जेव्हापासून 12 गाड्यांचा रथ प्रथा चालू आहे तेव्हापासून हा 5वा घोडा आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका.